नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे पाठवा. आजची बातमी. सरपंच ऋषिकेश शेलार यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून लोकनेते अण्णासाहेब शेलार यांचे श्रीगोंदा येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. त्यावेळी बोलताना अण्णासाहेब शेलार म्हणाले की,
आला नसेल त्यांनी स्टेजच्या पाठीमागे या नाश्ता त्या ठिकाणी चालू आहे, तरी या ठिकाणी पत्रकार बंधूंना समोर नाश्ता घेऊन जा, त्यांनाही जागेवर नाश्ता द्या. या ठिकाणी नाश्ता केल्याशिवाय कोणी कार्यकर्त्यांनी जाऊ नये.
खरं तर गणरायाच्या या शुभमुहूर्तावरती श्रीगोंदा शहरामध्ये एक माझ्या नावाने अण्णासाहेब शेलार संपर्क कार्यालय सुरू केले. त्याचं कारण एक होतं की गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून मी विधानसभा निवडणूक लढवणार हे जाहीर केलं होतं. मधल्या काळामध्ये अनेक तालुक्यातील आपल्या श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून या ठिकाणी दौरा आयोजित करून लोकांची मनं त्या ठिकाणी ऐकून घेतली. लोकांची एक मानसिकता तयार झाली की तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे, म्हणून हा निर्णय मी घेतला. मधल्या काळामध्ये माझ्याविषयी एक वेगळ्या बावड्या उठत होत्या की हा स्टंट आहे, हा कुठंतरी कुणाची सुपारी घेतलेला विषय दिसतोय. परंतु माझी एक सर्व तालुक्यातील श्रीगोंदा आणि नगर मतदारसंघातील सर्व नेते कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, मी कुणाची कधी आयुष्यात सुपारी घेतलेली नाही, मी कधीही सूडबुद्धीचं राजकारण केलं नाही. परंतु मी पाहतो गेले तीस चाळीस वर्षापासून जे प्रश्न तालुक्यात लोकांचे आहेत ते प्रश्न जागेवरतीच आहेत, प्रश्न एकही मार्ग लागला नाही. मग कुकडीच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी तो तसाच भिजत पडलेला आहे. कुकडी विसापूरमध्ये सामायिक करण्याचा प्रश्न तसाच पडला. एम आय डी सीचा प्रश्न हा कायमस्वरूपी तसाच आहे. साखळा योजनेचा प्रश्नावर अनेक आंदोलन झाले, तो विषय तसाच आहे. इथं रोजगारांना रोजगार, तरुणांना रोजगार निर्माण होणार, एम आय डी सी उभा हे जे प्रश्न घेऊन निवडणुका ज्या ज्या लोकांनी लढवल्या ते प्रश्न अद्यापही सुटले उठवलेला आहे. आजही प्रामाणिकपणे जिल्हा परिषद प्रत्येक गावोगाव त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं, सर्वसामान्य जनतेमध्ये कायमस्वरूपी जाण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ही निवडणूक मी खऱ्या अर्थाने लढवणार आहे. जी लोकांच्या मनात शंका होती ही कुठंतरी थांबणार आहे, कुणातरी काहीतरी होणार आहे, परंतु आज सुद्धा माझी इच्छा आहे की मी निवडून येईल, येऊ शकतो. ही सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी अपेक्षा आहे आणि सर्वसामान्यच्या जनतेवरती, गोरगरीब तरुणांच्या जनतेवरती ही निवडणूक मी लढवणार आहे. त्यांच्या पक्षामध्ये मी तर सध्या कुठल्या पक्षामध्ये नाही, मी सगळ्या पक्षाच्या लोकांना मदत केलेला कार्यकर्ता आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मदत केलेला कार्यकर्ता आहे. म्हणून आता कुठंतरी माझी एक